स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला पण वाटतं का तुम्हाला कोणीतरी त्रास देते आणि तो त्रास इतका वाढला की तुम्हाला वाटतं खरंच देव आहे का? या त्रास देणाऱ्या माणसाला देव काय शिक्षा करतो का? त्याला खरंच देव शासन करतो का? असं तुमच्यासुद्धा मनात येत असेलच ना? चला तर पाहूया, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की खरंच तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीबरोबर देव कोणतं शासन करतं. बघा, याचं उत्तम उदाहरण भगवान श्रीकृष्णाने आपल्या भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलं आहे. त्यांनी अर्जुनाला उपदेश केला आहे की तुम्हाला जर कोणी त्रास देत असेल तर त्याला मी नक्कीच शासन करतो. बघा, या कथेतून ते शासन कसे करतात ते आपण पाहूया. बघा, भगवद्गीतेत ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म या पाच मुख्य विषयाची चर्चा झाली आहे. भगवद्गीता तुम्ही वाचली असेल तर तुम्हाला कळून जाईल. या भगवद्गीतेमध्ये जीवन कसे जगावे याबद्दल भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश हा केला आहे. भूतकाळ किंवा भविष्याबद्दल जास्त विचार न करता वर्तमान काळात म्हणजे क्षणात जगायला शिका असे भगवान श्रीकृष्ण सांगतात. प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्या आणि सर्व गोष्टी एकाच कारणासाठी घडतात यावर विश्वास ठेवा. भगवंत आहे यावर सुद्धा विश्वास ठेवा असं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे. चला तर पाहूया कोणती गोष्ट आहे ज्यातून आपल्याला कळेल की खरंच जे लोक आपल्यावर अन्याय करतात, अत्याचार करतात किंवा त्रास देतात त्या लोकांबरोबर नक्की काय घडतं. बघा, ही कथा शेवटपर्यंत नक्कीच पहा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. एक माणसाच्या जीवनामध्ये ज्या काही घटना घडतात ना, ज्या काही घटना लिहिल्यात त्या घडतातच. म्हणजे आपल्या भाग्यात जे काही लिहिले ते घडतं, ते भाग्य कुणीही पुसू शकत नाही. बघा, घडणाऱ्या घटना घडतात, मग त्या चांगल्या असो किंवा वाईट असो, त्या घडतात ना, त्याला आपण पुसू शकतो का? तर नाही ना. बघा काय झालं, आता काय वाटतं आपल्याला, आता या कलियुगामध्ये लोकांच्या मनामध्ये प्रश्न पडतो की काही लोक आम्हाला खूप त्रास देतात, क्रूरतेने वागतात, परंतु भगवान त्यांना शासन करत का नाही बरं? किंवा त्यांच्या जे काही लोक आमच्या संग क्रूरतेने वागतात ते नेहमी सुखी आहेत, त्यांचंच चांगलं होतं आणि आम्ही देवाचं एवढं करतो तरीसुद्धा देव आम्हाला त्रास का देतो? बघा, हे असं तुम्ही म्हणता ना, हे फार चुकीचं आहे. कारण भगवंताचे आपण लेकरं आहात आणि त्याच्या लेकराबरोबर कोण चुकीचं वागत असेल तर भगवंत त्याला नक्कीच शासन हे करत असतात. त्याचं एक उत्तम उदाहरण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, एकदा भगवान विष्णू, भगवान विष्णू कोण तर या सृष्टीचे चराचराचे मालक, म्हणजे सृष्टी सांभाळण्याचं काम हे भगवान विष्णूच्या हातात आहे. म्हणजे ते प्रत्येक जीवावर सेम प्रेम करतात. आता हे भगवान विष्णू एकदा काय झाले, भगवान विष्णू फिरत आले आणि फिरत आला येता येता त्यांनी काय केलं, त्यांनी विश्रांतीसाठी ते आता शयनगृहात चालले होते. आणि शयनगृहात चालताना त्यांनी आपल्या पादुका बाहेर ठेवल्या, पादुका पण बाहेर ठेवल्या आणि त्यांच्या हातातील शंख आणि चक्र हे सुद्धा त्यांनी बाहेर ठेवलं. आता शंख, चक्र आणि भगवान विष्णूंच्या पादुका ह्या तिन्ही एकत्र तिथं थांबल्या. बघा आता शंख आणि चक्र त्या पादुकाला कडं पाहून हसू लागले आणि काय म्हणायला लागले, अरे पादुका, तुझं तर स्थान उंबऱ्याच्या बाहेर आहे, तू आज आत आला, तुझं भाग्य म्हणून तू आत आला, नाहीतर तुझं स्थान कुठे, तुझं स्थान हे दरवाजाच्या बाहेर आहे. बघ आम्ही भगवान विष्णूच्या हातात कसं शोभत आहे आणि तू तर त्यांच्या पायात आहे. असं म्हणून त्या पादुकाला शंख आणि चक्र हे चिडवत होते. तरी पण पादुका त्यांना काही म्हणत नव्हते. ह्या दोघांना खूप मजा यायची. ते पादुकाला सारखं चिडवायचे, बघ आज तू देवाच्या पायात आहे, तुझं स्थान घराच्या बाहेरच आहे, म्हणून ते त्याला पुन्हा चिडवायला लागले. परंतु पादुका काही बोलत नव्हता. त्यानं निमूटपणे ती गोष्ट ऐकून घेतली. आता थोडा वेळ निघून गेल्यानंतर भगवंत त्या ठिकाणी आले. त्यांचा विश्राम झाल्यानंतर भगवंत परत आले आणि भगवंतांनी आपल्या पायामध्ये पादुका ते घालत होतेच. त्या क्षणी भगवंताला वाटलं की आज पादुका नाराज दिसतात, कारण प्रत्येक वस्तू निर्माण करणारे तेच आहेत आणि प्रत्येक जीवावरती प्रेम करणारे सुद्धा भगवंतच आहे. त्यामुळे पादुकाला नाराज बघून भगवंत म्हणजे भगवान विष्णूने विचारलं, काय रे, काय झालं, तू आज एवढा नाराज का आहेस? त्यावेळेस पादुकाने उत्तर दिलं, देवा काय सांगू, शंख आणि चक्र मला चिडवतात की तुझी जागा वैकुंठात नाही तर वैकुंठाबाहेर आहे. भगवंत ज्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी बाहेरच तुझी जागा असणार आहे. आम्ही बघ भगवंताच्या हातामध्ये असतो. हे बोलणं ऐकून भगवान विष्णूंनी स्मित हास्य केलं आणि पादुकाला सांगितलं, हे पादुका, तू ध्यान देऊन ऐक, हे संपूर्ण विश्व माझ्या चरणावरती माथा टेकवत आहे, माझ्या पाया पडत आहे आणि माझ्या चरणाची सेवा करत आहे आणि अशा तू पवित्र पायामध्ये तू असतोस. म्हणजेच काय, तर माझ्या पादुका केवढं म्हणजे मोठं आहे तुझं, बघ भाग्य किती मोठं आहे की संपूर्ण विश्व भगवंताच्या पायाशी नतमस्तक होतो, अशा पवित्र पायामध्ये तू असतो. त्यामुळे तू स्वतःला नशीबवान समज आणि शंख आणि चक्र आहे ना त्यांचं तू विश त्यांच्यावर म्हणजे लक्ष देऊ नको, त्यांचं सोडून दे म्हणले, कारण तू माझ्या पायात आहे म्हणजे तू फक्त परमभाग्य. हे ऐकून त्या पादुकाला फार आनंद झाला, कारण पादुकाचं स्थान हे भगवंताच्या पायाशी, त्यामुळं पादुकाला आनंद झाला. बघा, संपूर्ण विश्वाचा रचयिता म्हणजे भगवान विष्णूंनी पादुकाला विचारलं, अरे ज्यावेळेस शंख आणि चक्र तुला बोलत होते त्यावेळेस तू त्यांना काही प्रत्युत्तर दिलं का, काही त्यांना तू वाईट बोलला का? त्यावेळेस पादुकांना सांगितलं, भगवंता मी त्यांना काहीच उत्तर दिलं नाही. आणि प्रत्यक्षात या अखंड या विश्वाच्या मालकाने भगवंताने त्या ठिकाणी सांगितलं की पादुका ध्यान देऊन ऐक, जो माझी मनापासून भक्ती करतो त्याला जर कोण काही बोलत असेल, त्रास देत असेल तर मी त्या भक्तीवर नक्कीच प्रसन्न होतो आणि जो कोण बोलतो त्याला मी दंड नक्कीच देतो. परंतु म्या जी या वेळेला न्याय देतो ना, त्या न्यायाची कल्पना कोणीही करू शकत नाही. प्रत्येक जीवाला मी न्याय देणार आहे. भगवंताने त्या ठिकाणी सांगितलं, बघा तुम तुम्हाला कोणीही काही बोलू द्या, परंतु फक्त तुम्ही त्यांना उत्तर उलट उ म्हणजे उलट उत्तर देऊ नका, कारण ह्या ठिकाणी भगवंत त्याला नक्कीच न्याय देत असतात. फक्त आपल्याला भगवंतावर हा विश्वास ठेवायचा असतो. देव माझ्या पाठीशी आहे आणि तो पाहून घेईल, हा विश्वास खूप महत्त्वाचा आहे. याच्या अगोदरसुद्धा तुम्हाला मी एका साधूची गोष्ट सांगितली होती की त्या नवरा बायको असतात आणि त्या बायकोच्या अंगावर शिंतड त्या चुकून त्या साधूकून उडतं, परंतु इथं काय होतं, तो तिचा नवरा त्या साधूच्या दोन कानाखाली वाजवतो. त्यावेळेस तो साधू काय म्हणतो, जाऊ द्या, माझा देव आहे ना, तो चट बघून घेईल, फक्त असंच म्हणतो. परंतु त्या माणसाला शाप पिप असं काही देत नाही किंवा वाईट बोलत नाही. थोड्या वेळाने काय होतं, ते नवरा बायको घरी जातात आणि तो नवरा आहे ना काहीतरी आणण्यासाठी बाहेर बाजारात जातो. तर बाजारात गेल्यानंतर त्याचा हा अपघात होतो आणि तिथंच तो मृत्यू पावतो. हे दृश्य ज्या व्यक्तीने पाहिलं असतं तो व्यक्ती पळत पळत त्या साधूकडे जातो आणि साधूला म्हणतो, साधू महाराज, तुम्ही त्या व्यक्तीला त्रास दिला म्हणजे शाप दिला म्हणून त्या व्यक्तीचा अपघात झाला आणि तो व्यक्ती आता मृत्यू पावला आहे. त्यावेळी साधू म्हणतो, अरे मी त्याला शाप नाही दिला, बघ ना, त्यांच्या बायकोच्या अंगावर ज्यावेळेस थोडं शिंतुडे उडलं त्यावेळेस त्याचं बायकोवर प्रेम होतं म्हणून त्यांनी मला मारलं, कारण त्याचं त्याच्या बायकोवर प्रेम होतं म्हणून त्यांनी मारलं. परंतु हे लक्षात ठेव, त्यावेळेस मी फक्त माझ्या ज्या काय भगवंतावर माझं प्रेम आहे ना त्या भगवंताला सांगितलं, देवा बघ तूच. त्यावेळेस त्यांनी मला दोन मारले म्हणून भगवंताला सुद्धा राग आला, कारण त्यांनी माझ्या भक्ताला मारलं म्हणून भगवंताने असं केलंय. मी फक्त त्यांना काही शाप दिला नाही म्हणले, हे भगवंताचं माझ्याबद्दल प्रेम आहे, कारण त्याच्या बायकोच्या अंगावर थोडे शितोडे पडले तरी त्याला एवढा राग आला. मग आपल्या भक्ताला एखाद्याने मारलं तर माझ्या भगवंताला नाही का राग येणार, म्हणून त्याचा अपघात झाला, यात माझी काही चूक नाही. त्यामुळं एवढं लक्षात ठेवा, जसा त्या साधूचा आपल्या देवावरती पूर्ण विश्वास होता ना, त्याचप्रकारे विश्वाससुद्धा आपला आपल्या भगवंतावरती असायला पाहिजे, असं सांगण्याचं तात्पर्य आहे या कथेतून. विश्वास खूप महत्त्वाचा असतो, कारण प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चराचरात आणि प्रत्येक अणुरेणूमध्ये सुद्धा भगवंत असतो. बघा, अणुरेणू आपल्याला दिसत नाहीत, तसंच आहे भगवंत आपल्याला दिसत नाही पण तो आहेत, तसंच आहे. तर बघा, तुमच्या संग कोणी कितीही क्रूरतेनं वागू, फक्त आपण विश्वास ठेवायचा की माझं देव आहे आणि ते नक्कीच त्यांना शिष्य हे देणार आहे. तुमची कुणीही निंदा करू द्या, परंतु तुम्हाला त्यांची निंदा करायची नाही, हे लक्षात ठेवा. भगवान विष्णूने सुदर्शन चक्र आणि श शंख यांना कोणते शासन दिलं त्याबद्दल ही कथा आहे. ज्यावेळेस भगवान विष्णूंचा आठवा सातवा अवतार हा प्रभू श्रीराम होते. त्यावेळेस त्यांच्या अवतारामध्ये बघा भगवान रामांना हे वनवास भो भोगायला लावले होते. त्यावेळेस भरताने काय केलं, त्यांना ते जंगलात म्हणजे प्रभू रामचंद्राला भेटायला गेले आणि त्यांना सांगितलं की प्रभू रामचंद्र तुम्ही चला म्हणले, तुम्ही राज्य करा, मला हे राज्य नको, तुम्ही परत चला. त्यावेळेस प्रभू रामचंद्राने सांगितलं की मी माझ्या मातेला वचन दिलं, माझ्या पात पित्याला वचन दिलं आहे की मी चौदा वर्षे वनवास भोगन आणि नंतरच परत येईन, त्यामुळे मी आता परत येत नाही. त्यावेळेस हे काय जे सुदर्शन चक्र होते ते भरत झाले होते आणि शत्रुघ्न हे शंख झाले होते. आता हे बघा वनवासाला गेले, परंतु आता हे भगवान श्री काय भगवान राम हे माघार येणार होते. त्यावेळेस भगवान श्रीरामाने सांगितलं की अरे भरता, तुला जर राज्य करायचं आहे ना तर माझी काय गरज आहे, हे पादुका घे आणि त्या पादुकाची तू रोज पूजा कर आणि हे पादुका सिंहासनावर ठेव आणि त्याची पूजा कर, तीच पूजा आम्हाला पावेल. त्यावेळेस भरत आणि शत्रुघ्न या दोघांनी त्या पादुका आपल्या डोक्यावरती घेतल्या होत्या आणि त्या पादुका घेऊन ते अयोध्येत आले होते. आपल्या राज्य सिंहासनावरती त्या पादुका ठेवल्या आणि प्रभू रामचंद्राच्या पादुकाचं ते दररोज दररोज पूजन करत होते. त्यांच्या आदेशाने ते राज्य शासन करीत होते. तर बघा भगवंताने या ठिकाणी न्याय कसा दिला, चपलालाही न्याय या भगवंतानी या ठिकाणी दिला आहे. कारण आपण जर मनापासून जर भगवंताची किंवा दे आपण आपल्या आराध्य देवताची भक्ती करत असू तर तुमच्याबरोबर या समाजात कोणी कितीही अन्यायानं वागू द्या, त्याला भगवंत हा शिक्षा करतच असतो. फक्त आपला विश्वास आपल्या देवावरती असतो. कारण देवावरती जर विश्वास ठेवला तर आपण कल्पनाही करू शकत नाही की देव त्याला किती मोठं शासन करण. आपण मनापासून जर भगवंताची भक्ती कराल तर कर्माचं फळ देणारा हा भगवंतच असतो. फक्त विश्वास दृढ पाहिजे. आता ह्या कथेतून तुम्हाला कळलंच असेल की देवाने त्या चपलाला सुद्धा न्याय दिला. मग आपण तर माणसं आहोत, आपण सुद्धा भगवंताची जर उत्तम प्रकारे श्रद्धा आणि भक्तीनं पूजा केली तर तुम्हाला सुद्धा देव नक्कीच पावेल. आणि तुमच्याबरोबर जे कोणी क्रूरतेने वागत असतील किंवा तुम्हाला निंदा करत असेल, तुमचं वाईट बोलत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. संत तुकाराम महाराज नेहमी म्हणायचे, निंदकाचे घर असावे शेजारी. म्हणजे तो निंदा करतोय म्हणजे त्यातून आपल्याला कळतंय की आपलं काय चुकतंय, त्यातून आपण सुधारणा हे करू शकतो. परंतु आपल्याला त्यांना प्रत्युत्तर द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही जर त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखं वागला तर तुमच्यात आणि त्यांच्यात काही फरक राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला कुणीही कितीही वाईट बोललं तरी तुम्ही त्यांना काही बोलायचं नाही हे लक्षात ठेवा. असं केलं तरच तुम्हालासुद्धा डोक्यावर घेऊन नक्कीच नाचतील आणि भगवंत तुम्हाला न्याय नक्कीच देईल. त्यामुळं इथून पुढे तुम्ही असं म्हणू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.